हा, सगळ्यांना जय शिवराय. येत्या रविवारी 29 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजता आंतरवाली सराटी इथे आपण मराठा समाजाच्या आरक्षण विषयावरती आणि पुढील आंदोलनाच्या दिशेच्या बाबत निर्णायक बैठक आंतरवालीला आयोजित केली. तरी महाराष्ट्रातल्या गावागावातल्या, प्रत्येक जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या सगळ्या बांधवांनी, माता माऊल्यांनी सुद्धा या आंतरवालीतल्या येत्या रविवारी होणाऱ्या 29 जून रोजीच्या बैठकीला सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही सगळ्यांना मनापासून विनंती आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रभरातील सगळे आरक्षणावरती असणारे सगळेची सगळे मराठा आरक्षणावर चे अभ्यासक, त्याचबरोबर वकील बांधव, डॉक्टर बांधव, त्याचबरोबर शिक्षक बांधव, सगळा कर्मचारी वर्ग जेवढा असेल ते सगळे, सर्व व्यापारी बांधव असतील, आपल्या राज्यभरातल्या सगळ्या माता माऊल्या, तरुण, सगळे पुरुष, शेतमजूर, आपले डबेवाले असोत मुंबईचे किंवा माथाडी कामगार, सगळे व्यावसायिक बांधव, या सगळ्या बांधवांनी, राजकीय सगळे युवा नेते यांनी सुद्धा, राजकीय पदाधिकाऱ्यांनी, सगळ्या राज्यातल्या सर्व संघटना, त्यांचे सगळ्या प्रमुखांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी यावं.